हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या हद्दीतील कारदगा रोडवरील क्रशरजवळ दुपारी 2च्या सुमारास एका छोट्या टेम्पोतून काही जनावरे कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ तिथे जाऊन टेम्पो नंबर MH 09 BC 8679 या वाहनास थांबून त्याची चौकशी केली असता त्यामध्ये 5 गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्यासाठी बेकायदेशीररित्या दाटीवाटीने अतिशय क्रूरपणे पाय दुमटून प्लास्टिकच्या पोत्यांमध्ये भरून त्यांच्याकडे जनावर वाहतूक परवाना नसताना देखील टेम्पो नंबर MH 09 BC 8679 या वाहनातून जनावरे कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याचं निदर्शनास आले. त्यानंतर या तरुणांनी पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली व सोमनाथ भीमा गावडे, राहणार माळभाग सुतार गल्ली कारदगा, तालुका निपाणी यांनी हुपरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यानंतर हुपरी पोलीस ठाण्यामध्ये अस्लम पठाण, विनायक दगडे, अरबाज चौक बेपारी या 3 आरोपींच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर बजरंग दलाचे प्रशांत साळुंखे, आशिष माने, सौरभ बेले, सोमनाथ गावडे कारदगा या कार्यकर्त्यांच्यामुळे गोवंश जातीच्या जनावरांना जीवदान मिळालं. त्यामुळे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचं शहरामधून कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.